नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता सर्वजण आता मीराच्या बाबांना घेऊन घाटावरती अंतिम संस्कार करण्यासाठी निघालेले असतात. त्याच वेळेस घरमालक बोलतो, आता मडकं मलाच घ्यावं लागेल. आता मात्र मीरा लगेच त्याला बाजूला लोटते आणि स्वतःच ती मडकं हातात घेऊन चालायला लागते. आता मात्र हे सगळं बघून सत्या आणि त्याच्या बाबांना खरंच खूप वाईट वाटत असतं. तेव्हा लगेच आता मीरा ते हातातील मडकं घेऊन चालत असतानाच तिच्या पायाला खडा टोचतो आणि ती खाली पडणार ते सत्यादा तिला पकडतो आणि आता सत्या थोड्या वेळ तिला धीर देऊन चालवण्याचा प्रयत्न करतो आणि मग तो लगेच मीराचे हात सोडून देतो. हे सगळं बघून घरमालकाला खूपच राग येतं. तर इथे आता सत्या मनाशीच म्हणत असतो, खरंच एक बाप गेल्यानंतर घराची काय अवस्था झाली असेल हे मी चांगलीच समजू शकतो. तर आता लगेच सत्यादा त्याच्या बापाला म्हणतो, बाप चल. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, नाही नाही सत्या, कसं येऊ मी, बघ ना ह्या घरची अवस्था कशी झाली, मला त्यांना सगळ्यांना सांगायचं आहे. तेव्हा लगेच सत्या बोलतो, हे बघ बाप, आज ते काहीही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नाही आहे, त्यामुळे आपण पुन्हा येऊ, चल. असे म्हणून आता ते दोघेही घरी निघालेले असतात. तर इकडे आता सत्याच्या बाबांना लगेच मीराच्या बाबांनी दिलेले वचन सारखं सारखं आठवत असतं. तर इथे निरूपा आणि पंकज घरी बसलेले असतात. तेव्हा निरूपा म्हणत असतात, आता काय तिथेच राहतात की काय काय माहिती, कुठे कुठे रोज लोक रेल्वेखाली जातात, पण आपल्या घरात ना असं दुःख येऊन बसलंय का बाप रे बाप, काही कळतच नाही आहे. तेवढ्यात आता सत्या आणि त्याचे बाबा तिथे येतात. तर लगेच निरूपा म्हणते, आले का, मला वाटलं आता तिथेच राहतात की काय सुतक पाळायला. तेव्हा आता लगेच निरूपा बोलते, चला चला जा आता आंघोळ करून घ्या. तेव्हा सत्यादा बोलतो, ए तुझी किटकिट जरा बंद करते का, थांब बरं बाप, बैस तू इथे बैस बरं, पाणी घे, असे आता सत्यदा त्याच्या वडिलांना म्हणत असतो. तेव्हा निरूपा बोलते, अहो सांगितलं ना आंघोळ करून घ्या, जा पटकन पटकन जा बरं. आत लगेच सत्य म्हणतो, ए तू डोक्यावर पडली का गं, ऐक ना जरशी. तेव्हा निरूपा बोलते, कुठून कुठून लोक येतात दारू पिऊन आणि येतात रेल्वेखाली, आणि ते पण आले तुमच्याच रेल्वेखाली, तुम्ही ना असा दुःखाचा डोंगरच घेऊन बसलेत घरात. तेव्हा सत्या बोलतो, ए काय बी काय बोलतेस गं तू, थांब ना, तुला ना जर त्यांची काही साथ देता येत नाही का, यावेळेस तुझ्या किटकिटीची नाही तुझ्या आधाराची गरज आहे त्यांना. आणि बाप तुझ्या त्या PFच्या पैशांचं सांगितलं का त्यांना? आता मात्र हे ऐकताच लगेच निरूपा पंकजकडे डोळ्याने खुणवते आणि म्हणते, जा पटकन पाणी घेऊन ये, तुझ्या बाबांना पाणी घेऊन ये. आता पंकज पळतच जाऊन पाणी घेऊन येतो. तेव्हा निरूपा म्हणते, अहो बसा ना बसा ना. तेव्हा सुधाकर बोलतात, नाही मी आंघोळ करतो. तेव्हा लगेच निरूपा बोलते, नाही नाही आंघोळीची काय गरज आहे, बसा इथे पाणी प्या बरं. असे म्हणून आता लगेच पंकज त्याच्या बाबांना पाणी देतो आणि म्हणतो, बाबा बरं वाटतंय का तुम्हाला, अहो टेन्शन घेऊ नका, असं आता चांगलं वागायला लागतो. त्यावेळेस लगेच आता पंकज विचारू लागतो, मग काय झालं फंडाच्या पैशाचं काय झालं, मिळाले का, आला का मॅसेज? आता मात्र हे सगळं बोलणं ऐकून सुधाकरला खूप राग येतो. तेव्हा सुधाकर हात जोडतो आणि म्हणतो, बाद झाली तुमची किटकिट, काय पैसे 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 लावलंय.
अजून फंडाच्या पैशाबद्दल मला काहीही माहिती नाही, मेसेज पण आलेला नाही, असे म्हणून आता रागानेच निघून जातात. तेव्हा आता सत्यादा बोलतो, चल बाप, हे लोक ना फक्त मतलबी आहेत, असे म्हणून सत्या आता त्याच्या वडिलांना आतमध्ये घेऊन जातो. तर इथे मीरा, तिची आई, मधू सर्वजण रडत फोटोसमोर बसलेले असतात. त्याच वेळेस लगेच शेजारच्या काकू येतात आणि म्हणतात, मीरा, मीराची आई, चला बरं थोडी थोडी खिचडी खाऊन घ्या, खिचडी आणली मी, मी ताटं घेऊन येते, असे म्हणून आता सर्वांना ताटामध्ये खिचडी वाढतात. तेव्हा आता लगेच काकू म्हणत असतात, अगं मंदा, हे सगळं कसं झालं गं, काय होऊन बसलं, राजचा पण पत्ता नाही आणि मीरा आता तुला सगळं सावरायचं आहे, त्यामुळे चल बरं दोन घास खाऊन घे, चल पटकन, असे म्हणून आता मीरालाही जेवायला बसवतात. पण मात्र मीराची आई म्हणत असते, नाही, मला एक घास पण अन्न खायचं नाही आहे. आता मात्र मीरा तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळेस आता त्याची आई लगेच तो घास बाजूला लोटते. तरी ते आता निरूपाने मस्त सुंदर असा जेवणाचा बेत केलेला असतो. तेव्हा पंकज म्हणत असतो, चल गं आई, पटकन वाढ, पटकन वाढ. तर आता लगेच सत्याचे बाबा जेवणाच्या टेबलावरती बसतात. आता हा सगळा झालेला बेत बघून त्यांना खरंच खूप दुःख झालेलं असतं आणि त्यात निरूपाचं हे असं वागणं त्यांना पटत नाही. आता लगेच जेवणाच्या ताटावरून उठून ते बाहेर जातात. तर आता लगेच सत्या तिथे येतो आणि बाप असं उठून गेलेलं बघून सत्या लगेच ताट बघतो, तर त्यात निरूपाने खूप काही जेवण बनवलेलं असतं. सत्या आता फक्त त्यातलं वरणभात घेऊन आता लगेच त्याच्या बाबांच्या खोलीत जातो आणि एक घास त्याच्या बाबांना भरवतो. आता मात्र त्याचे बाबा एक घास खातात, पण त्यांच्या काही घशाखाली उतरतच नसतो. ते लगेच उठून तिथून दुसरीकडे जातात. सत्याला हे सगळं बघून खूपच वाईट वाटतं. तर इकडे आता मीराची आई ही जेवण करत नसते. तर आता लगेच मीरा तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण ती काही ऐकायला तयारच नसते. तर इथे आता दुसऱ्या दिवशी सकाळ झाल्यानंतर संजयला जाग आलेली असते. तेव्हा आता संजय आपले खिसे चापडून बघतो, तर आता सर्व पैसे संपलेले असतात. तेव्हा आता संजय लगेच राजला उठतो आणि म्हणतो, उठे भाऊ, भूक लागली, नाश्ता करायचा आहे, पैसे देत चल. तर आता राज लगेच आपले खिसे बघतो, तर पैसे संपलेले असतात. तेव्हा राज म्हणतो, अरे कालच दिले होते दारू आणायला, आता नाही राहिले. तेव्हा लगेच संजय म्हणतो, मग टेन्शन नको घेऊ, मी आहे ना, तू काल मला दारू पाजली, मी आज तुला चहा पाजतो, थांब मी चहा घेऊन येतो, असे म्हणून आता लगेच संजय बाहेर जातो. त्यावेळेस राज लगेच आपला मोबाईल उघडून बघतो, तर मीराची खूप मिस कॉल फोन आलेले असतात. तेव्हा आता लगेच संजय येतो आणि म्हणतो, धर भावा, चहा घे, चहा घे. तेव्हा आता राज चहा पितो. तेव्हा संजय लगेच म्हणतो, मग भावा जायचं की नाही घरला? आता राज लगेच त्याच्यावरती ओरडतो, नाही, अशा घरी मला जायचं नाही आहे. तेव्हा आता संजय बोलतो, असं काय करतोय भावा, आता आईवडिलांना ना चांगली शिक्षाच झाली, आता बघ 2-4 दिवस तू तिथे राहा, मग कसे प्रेमाने वागतील आणि थोडे 2-4 दिवस राहिले की पुन्हा पैसे उकळ बापाकडून आणि मग परत ये, मजा हजा करूया. तेव्हा राज म्हणतो, हो बरोबर बोलतोय तू, आता ना घरी जाऊन असं नाटक करतो ना की सगळे काही माझ्या मागे लागले पाहिजे. तेव्हा आता राज इथून घरी निघालेला असतो. तर इकडे आता सोसायटीत खाली आलेला राज लगेच म्हणत असतो, आता वरती जाऊन ना मीराताईला आणि आईला गुंडाळायला हवं. मग एकदा मीराताईला आणि आईला गुंडाळलं की दादांकडून पैसा आपोआप उकळता येईल. नाही, पण आधी मला ना दादा मला माफ करा असं नाटक सुरू करावं लागेल. आता तो इथेच नाटकाची ॲक्टिंग करायला सुरुवात करतो. सर्व बायका माणसे त्याच्याकडे बघत असतात. आता इथे राज वरती येतो. त्याच वेळेस राज जोरजोरात आवाज देत असतो, दादा दादा. आता मीरा लगेच दरवाज्यात धावतच जाते आणि म्हणते, राज तू? आता मात्र राज लगेच मीराला म्हणतो, ताई दादा कुठे? मी दुकानावर गेलो होतो, दादा तिथेही नव्हते. अजून दादा बरे झाले नाही का? कुठे गेले दादा? नाही, माझी त्याची हुकाचूक झाली काय? कुठे गेले असतील? तेव्हा मीरा बोलते, किती फोन केले राज तुला, का फोन उचलले नाही? सांग ना, कुठे होता तू? तेव्हा राज बोलतो, अगं ताई तो मोबाईल काही नवा आहे का? जुना मोबाईल सेकंड हँड, तो कधी वाजतो तर कधी वाजत पण नाही, कळतसुद्धा नाही फोन आलेला, त्यामुळे मला काही कळलंच नाही. मग कुठे दादा? घरात आहे का? का दुकानावर गेले असतील? थांब थांब मीच जाऊन बघतो. आता मात्र मीरा राजला काही सांगणार तेच लगेच मीराची आई उठते आणि खाडकांदिशी राजच्या एक कानाखाली ठेवते आणि म्हणते, बघ बघ तुझ्यामुळे काय झालंय, तुझे दादा कायमचे सोडून गेले आपल्याला, बघ तुझ्यामुळे झालं हे सगळं. असे म्हणून आता राजला मात्र फोटोकडे बघताच धक्का बसतो. राज आता फोटोसमोर जाऊन जोरजोरात रडू लागतो, दादा हे सगळं माझ्यामुळेच झालंय दादा. आता लगेच मीराची आई राजला खूप मारायला लागते. तेव्हा मीरा मधु तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा राज म्हणत असतो, नाही नाही, हे सगळं माझ्यामुळेच झालंय, आता मला माझ्या जीवाचं काहीतरी करावंच लागेल. असे म्हणून किचनमध्ये जातो आणि तिथे ठेवणारा चाकू हातात घेतो आणि लगेच आपल्या हाताची नस कापणार तेच मीरा धावत येते आणि राजच्या हातून चाकू ओढू लागते. म्हणते, राज काय करतोय तू? अरे दादा गेलेत, पण तू तरी नको असं करू. तेव्हा आता लगेच मीरा राजला थांबवते. तेव्हा मीराची आई बोलते, खरंच तुझ्यामुळे झालं हे सगळं. तेव्हा राज म्हणतो, आई मला माफ कर गं, मला सगळं असं होईल कधीच वाटलं नव्हतं गं, आई मला माफ कर. तेव्हा आता लगेच त्याची आई बोलते, अरे कुठे होतास तू? किती फोन केले तुला? अरे त्यांचा अंतिम संस्कारसुद्धा मीराने केलं आहे, सगळं मीराने केलं आहे. आता मीराची आई लगेच राजसमोर हात जोडते आणि म्हणते, आता तरी जबाबदारी घे घरची, नीट हो, आता जबाबदारी घे, असे म्हणून रडू लागते. तर इथे आता इकडे पुढील भागामध्ये सत्यादा आणि त्याचा बाप इकडे मीराच्या घरी निघालेले असतात. तेव्हा आता सत्यादा मीराच्या घरी येताच म्हणतो, माझ्या बापाला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा आता मीरा आपल्या आईला पाणी घेऊन चाललेली असते, दरवाजातच उभी राहते आणि म्हणते, काका काय सांगायचं आहे तुम्हाला? आता सत्याचे बाबा जीव मुठीत धरून कसं तरी सांगतात की तुमचे दादा ज्या रेल्वेखाली गेले ती रेल्वे चालवणारा मीच होतो. आता मात्र राज पुढचा मागचा विचार न करता लगेच सत्याच्या बाबांची कॉलर पकडतो आणि म्हणतो, ए तू ना खुनी आहेस खुनी, चालता हो आमच्या घरातून, लगेच बाहेर हो, चालता हो. आता मात्र राजचं हे सगळं बघून, आपल्या बापाला असं बोललेलं बघून सत्याला खूपच राग येतो. तर मीरा म्हणत असते, थांब राज, त्यांना काय म्हणायचे ते तरी ऐकून घे. आता मात्र सत्या राजला किती मारणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.